इतिहासाची साक्ष सांगती इथल्या सागर लहरी, साद मनाची लाट सुखाची, गंध बहरती जपते ना.
आणि सहज मला ह्यांनी भेटायला बोलवलं, गेलो. तिथलं बाकीचं काही सांगत नाही, तेवढं थोडं पाया पडायचं तेवढं सांगतो, का बाकीचं सांगू? आणि तिथं मला आतमध्ये बोलवलं नाही. हा बामणा वेळ झालं काय? झालं अरे झालं काय बाय? बंगाली बाबा याच्या अंगात आलं का काय? हा बंगाली बाबा माहिती आहे का? बंगाली बाबा म्हटलं याच्या अंगात आलं का काय? आता माझं झालं, आता माझं संपलं, माझ्या युट्यूबचं सगळं मी तुमच्या पदरात टाकतोय. तू माझ्या पाया पडलास, मी तुझ्या नाही पडलो. तू माझ्या पाया पडलास. खरं तर हे खाजगीतल्या गोष्टी बोलायच्या नसतात, पण तुम्ही जेव्हा चार चार वेळा बोलता तेव्हा एकदा काहीतरी आम्हाला बोलावं लागतं.
नागपूर अधिवेशनाच्या वेळेला रडत रामदास कदम माझ्या पाया पडले.
तू माझ्या पाया पडलास, लाज वाटली पाहिजे तुम्हाला. तुमच्या बारवर परवाच्या दिवशी रेड पडली. रामदास कदम, तुम्ही मुलाखत काय दिली? तीस वर्षापासून हा बार माझ्या पत्नीच्या नावावर आहे आणि आम्ही आत्ता बंद तो केला. तीस वर्षामध्ये तू पण गृहराज्यमंत्री होतास. गेल्या वर्षी तुझा मुलगा पण गृहराज्यमंत्री झाला आणि तुझा छमछम बार तुला बंद करावासा वाटला नाही. अरे बायकांच्यावर पैसे उडवून नाचणाऱ्यांना काय म्हणतात? नाही काय म्हणतात? हे पैसे कमवलेले कसले म्हणतात? भडवेगिरीचे म्हणतात ना, बरोबर आहे ना? हे भडवेगिरीचे पैसे ज्यांनी कमवले त्यांच्या पाया पडायला जाता तुम्ही. भास्कर जो मरेल पण ह्यांच्या पाया पडणार नाही, लक्षात ठेवा. तुम्ही काय शिकवताय मला?
रामदास कदम भडवेगिरीचे पैसे कमावतात.
तुम्ही काय माझ्या बोलू शकता? मी गप्प आहे म्हणून, मी गप्प आहे म्हणून. आणि म्हणून या अशा लोकांकडे काय अपेक्षा ठेवायच्या हा विचार तुम्ही करा. आता राहिला प्रश्न साक्री आगरच्या लोकांना, बंड्याशेठ नाटेकर यांना लोकांना एक उत्तर देण्याकरता मला द्यायलाच लागेल. थोडा वेळ घेऊ घेऊ ना, घेऊ का अजून थोडा उत्तर?
बारा
नंतर मग पडवेकरांना उत्तर देणार का? देऊ का नको देऊ? का कंटाळले बाय?
मध्ये
मी हातात पुरावे आणले.
बायका नाचवून.
लोक जर एवढे वेडे असतील तर त्यांना कोणी वेडे बनवले असं नाही. महेश नाटेकर, मी परवा एक पत्र आणून दिलं बंड्या नाटेकरांना, आणि ते चेअरमन काय आहेत त्यांचं नाव?